हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. तर लवकरच आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होते, त्यामुळे येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. आपल्या हिंदू नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. नववर्षाचं स्वागत म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारली जाते. या दिवशी गुढी उभारण्याचं महत्त्व सर्वश्रेष्ठ आहे. या गुढीलाच ब्रह्मध्वज असंही म्हणतात. या दिवसाचं आयुर्वेदिक पण खूप महत्त्व आहे, त्यामुळे कडुनिंबाच्या पानाचा उपयोग सुद्धा या दिवशी केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडवा दोन हजार पंचवीस मध्ये कधी आहे, गुढी कशी उभारावी, कोणत्या वेळेमध्ये गुढी उभारावी, त्याबरोबरच गुढीची पूजा नक्की कशी करावी, गुढीपाडव्याचं वैशिष्ट्य काय, महत्त्व काय, गुढीपाडव्याची सुरुवात कशी झाली, अशी गुढीपाडव्याबद्दल बरीच माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा हा सण साजरा केला जाणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा दिवस चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला येतो, ज्याला नवसंवत्सर म्हणूनही ओळखले जाते. तसेच हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आहे आणि कापणीचा सण म्हणूनही ओळखतात. असं म्हटलं जातं की गुढीपाडव्याच्या दिवशीच ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली आणि कालगणनेची सुरुवात पण ह्या पाडव्यापासूनच झालेली आहे आणि म्हणूनच गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी पहिला सर्वश्रेष्ठ मुहूर्त मानला जातो. तर यावर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे तीस मार्चला रविवारी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदयतिथीनुसार गुढीपाडवा रविवारी तीस मार्चला साजरा केला जाणार आहे. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक पूर्ण मुहूर्त आहे. त्यामुळे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ आहे, कारण साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी, वास्तू खरेदी, नवीन व्यवसायाला प्रारंभ, नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सोने खरेदी, घर खरेदी, वाहन खरेदी इत्यादी सर्व गोष्टी करू शकतात. म्हणजे या दिवशी तुम्ही मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करू शकतात. त्यासाठी या दिवशी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. त्यामुळे कोणत्याही कामाची या दिवशी जर आपण सुरुवात केली तर त्यामध्ये त्यांना हमखास यश प्राप्त होते. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून गुढी उभारण्याची परंपरा आहे. त्यामुळे सर्व मराठी लोक या दिवशी दाराबाहेर गुढी उभारून गुढीची पूजा करतात.
कारण गुढी हे सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते. घरासमोर गुढी उभारणे हे आशा, आनंद, वैभव, विजयाचा उत्सव आणि सुख समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्याचा शब्दशः अर्थ गुढी म्हणजे ध्वज आणि पाडव्याला प्रतिपदा तिथी म्हणतात. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठावे, घराची सगळी साफसफाई स्वच्छता करून घ्यावी, स्वच्छ स्नान करून नवीन कपडे परिधान करावे. या दिवशी अभ्यंग स्नान केले जाते, त्यामुळे तुम्ही अंगाला तेल उटणे लावून स्नान करू शकता. त्यानंतर दारासमोर गुढी उभारावी, छान अशी रांगोळी काढावी, रोजची देवपूजा करून घ्यावी. देवांना सुद्धा या दिवशी फुलांनी सजवावे. या दिवशी गणपती, शिवपार्वती, सूर्यदेव आणि नवग्रहांची पूजा केली जाते. गुढीची सुद्धा विधिवत अशी पूजा करावी, नारळ फोडावा. गुढी उभारण्यासाठी शक्यतो बांबूची काठी घ्यावी. बांबू हा वृक्ष वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि गुढी उभारल्यामुळे आपल्या वंशाची वृद्धी होते, आपल्या कार्याची उन्नती आणि भरभराट होण्याचं कार्य घडत असतं. म्हणून या वंशवृक्षाला रेशमी वस्त्र नेसवावे. बांबूच्या वरच्या टोकाला कलश उलटा ठेवून फुलांचा हार घालावा, लिंबाची पानं घालावी, पंचोपचार पूजन करावे. या दिवशी या पूजेसाठी नैवेद्य पण विशेष सांगितलं आहे. साखरेचा गाठीहार गुढीला अर्पण करावा. या नैवेद्यामध्ये हरभऱ्याची भिजवलेली डाळ, गूळ आणि कडुलिंबाची छोटी छोटी पांढरी फुले हे सर्व मिक्स करून याचा गुढीला नैवेद्य दाखवला जातो. किंवा बऱ्याच ठिकाणी चिंचेमध्ये भिजवलेली कडुलिंबाची फुले असतात, ती घ्यायची, त्यामध्ये गूळ आणि हिंग टाकायचा. ह्याचा पण गुढीला नैवेद्य दाखवून घरातील सर्वांना तो प्रसाद म्हणून द्यायचा आणि गुढी दिवसभर ठेवून सायंकाळी गुढी सन्मानाने खाली घ्यायची. अशा प्रकारे अगदी आनंदाने आपल्याला गुढीचं पूजन करायचं आहे. या गुढीच्या पूजनाने आपल्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात आणि आपल्याला सौख्य आणि आनंद प्राप्त व्हावा अशी प्रार्थना करावी. या दिवशी खास करून अनेक लोक पुरणपोळी बनवतात, श्रीखंडपुरीचा बेत करतात. हा सुद्धा नैवेद्य देवाला दाखवला जातो, गुढीला दाखवला जातो. त्याबरोबरच शेवयांचा गोड भातही बनवला जातो. या दिवशी नवीन पंचांगाचे पूजनही केले जाते. या दिवशी वडीलधाऱ्यांकडून वर्षभरासाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद मिळवले जातात. या दिवशी मोठ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी लोक एकमेकांच्या घरी जातात, मिठाई देऊन आनंद व्यक्त करतात. तर गुढी ही शक्य होईल तितक्या सकाळी लवकर उभी करावी. तुम्ही सकाळी साधारण सात ते नऊ या वेळेमध्ये पण उभा करू शकता. प्रतिपदा तिथी ही तीस मार्चला दुपारी बारा वाजेपर्यंत आहे, तरीसुद्धा शक्य होईल तर सकाळी लवकर गुढी उभी करावी. दारी उभारलेली गुढी हे शुभाचं प्रतीक आहे.
गुढी उभारल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये घरामध्ये सुख समृद्धी येते. या दिवशी सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो आणि त्यामुळे नशीब आणि समृद्धी देखील मिळते अशी पौराणिक मान्यता आहे. या दिवशी दाराला आंब्याच्या पानाचे तोरण लावले जाते आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्र देखील सुरू होते. त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ आहे. त्यामुळे या दिवशी प्रत्येकाने आपापल्या दारामध्ये गुढी उभारायची आहे. तर अशा प्रकारे येणाऱ्या नववर्षाचे स्वागत करण्यासाठी हा सण प्रामुख्याने ठिकठिकाणी साजरा केला जातो. त्यामुळे येणाऱ्या तीस मार्चला तुम्ही सुद्धा प्रत्येकाने आपापल्या दारामध्ये गुढी उभारायची आहे आणि गुढीची मनोभावे अशी पूजा करायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.